आगामी काळात निवडणूक व सण उत्सवात नियमांचं काटेकोरपणे पालन करण्याचे पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांचे आढावा बैठकीत आदेश. हिंगणघाट शहरातील पंचायत समितीच्या सभागृहात आज शनिवार तेरा एप्रिलला सायंकाळी पाच वाजता पोलीस विभागाच्या वतीने आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी आगामी काळात येणाऱ्या लोकसभा निवडणूक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी व हनुमान जयंती या सणादरम्यान लोकांना मार्गदर्शन करत शासनाकडून दिलेल्या नियमांचं काटेकोर पालन करून सण उत्सव व निवडणूक शांततेत पार पाडण्याचे आदेश केले. या दरम्यान नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर नियमाप्रमाणे कठोर कारवाई करण्याची ताकद दिली आहे. तरी सर्वांनी सावधान राहून नियमांचं पालन करावं. यावेळी प्रभारी ठाणेदार वृष्टी जैन, एपीआय मिश्रा प्रामुख्याने उपस्थित होते.
मध्ये येऊन आम्ही शांतता समिती आणि इतर जे आयोजक मंडळी आहे त्यांची आम्ही बैठक घेतली. याच्यामध्ये आंबेडकर जयंतीचे आयोजक मंडळी, श्री रामनवमीचे, श्री हनुमान जयंतीचे सगळे लोक होते. लोकांचे मनात जे काही शंका होती त्या शंका आम्ही ऐकलो आणि पोलिसांची जी तयारी आहे त्या तयारीबद्दल आम्ही समजून सांगितले. मला अशी आशा आहे की या शहरामध्ये आत्तापर्यंत शांततानी सगळे सण उत्सव साजरा झालेले आहे आणि अशी मी आशा करतो यापुढे सुद्धा जे येणारे काळात इलेक्शनचा काळ आहे या काळात सुद्धा शांततानी सगळे सण उत्सव होणार आहे. माझी अशी अपील राहील हिंगणघाटची सर्व जनतेला की आपण आपले शहराचा जे माहोल आहे, शहराची जी शांती आहे आपल्या हातात आहे. आपण समजदारीने सगळे सण उत्सव साजरा करा. पोलीस डिपार्टमेंटनी मोठ्या प्रमाणात तयारी केलेली आहे. इथे एक I P S अधिकारी श्रीमती दृष्टी जैन इथे पोस्टेड आहे, I P S आहे. त्याच्याबरोबर इतर लोकसुद्धा आम्ही आर सी पी असो, एस आर पी एफच्या प्लाटून आहे, आठशे होमगार्डसुद्धा आम्हाला मिळालेले आहे. त्याच्या व्यतिरिक्त वेगवेगळी दहा स्ट्रायकिंग टीमसुद्धा आम्ही तयार केलेले आहे. आम आम्ही अशी आशा करतो की येणारे जे सण आहे ते सगळे शांतताने जाणार आहे. आगामी आंबेडकर जयंतीबद्दल, रामनवमीबद्दल आणि हनुमान जयंतीबद्दल मी सर्व हिंगणघाटवासियांना आणि वर्धावासियांना माझी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.